गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या जाळांब्याच्या बागेत आणि आम्ही आता इथे एक नारळ फोडून खाल्ला.
हा बघ.
तो नारळ म्हणजे तो तिथे उंचावर असतो, तो आम्ही ह्या काठीच्या सहाय्याने काढला.
उंचावरती वरती राहतो.
हा, तर आम्ही इथे ब्राह्मण भोजन करायला आलो होतो, तर इथे थोडी मस्ती करत
उंचावर असतो म्हणजे तिथे असतो तो.
पण ब्राह्मण भोजन वरती सोडून आम्ही उंडगेगिरी खाली करायला जास्त हवंय.
होतो.
आणि गाईच हे माझं चप्पल येता येता तुटलंय गाईच, सो मी अनवाणी आली आहे.
ब्राह्मण तिथे जेवण करतायत आणि ते चप्पल आम्ही वहिनीला दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, हे दादा बंटीला पाणी भरवत आहे आणि बाबा काका कपडे सुकत वाळत घालायला काठी तयार करत आहे. आणि आता आमचा पुढचा प्लॅन असा आहे की आम्ही परत ती काठी वर करून ते नारळ पाडणार असं म्हणतायत. जमलं तर बघायचं. मी तुम्हाला थोडी आमची टूर करून देतो.
आता आलो.
हा, इथे ना आमची खूप मोठी मोठी झाडं आहेत. तुम्हाला माहित पण खूप मोठी झाडं आहेत. आणि इथे एक विहीर आहे गाईज, इथे एक विहीर आहे, तिच्यात अजूनही पाणी आहे. खूप आमच्या जुन्या पूर्वजांच्या काळापासून हे आलेले. आणि तिथे तुम्हाला एक सिक्रेट सांगतो, तिथे एक ना दगड आहे, त्याच्यावर वाघ राहायचा असा सांगत होते आणि तो कोणाला काहीच कळायचं नाही. कसं शक्य आहे ना, भारी ना. तर अशा प्रकारे आमच्या इथे कलमच आहेत बाग. आणि पुढे आपण जसं जसं जाऊ तसं तसं एक लिंबाचं झाड आहे आमचं, म्हणजे लिंबाचंच आहे, असं कोणी लावलेलं आहे वाटतं. आणि त्याच्यात खूप लिंब धरतात. पण इथे झाड आता आपण बघू याच्यावर लिंब भेटतायत का. पण ह्या सीझनला लिंब भेटत नाहीत, कारण हा तो त्यांचा सीझनच नाही आहे. आणि इथे काही अननस वगैरे आहेत, खूप मोठी होतात अननस. आम्ही खातो सुद्धा, कारण की आम्हाला ते भेटतात अननस. आणि थोडं तुम्हाला व्हिडिओसाठी प्रॉब्लेम होत असेल, पण इथे थोडं काही ठिकाणी उजेड येतोय, सूर्यप्रकाश येतोय, कारण की आम्ही असे डोंगर उतरून खाली आलो आहोत आता, तर त्यामुळे खूप असे गार वातावरण इथे आहे. वरती गेलं की खूप उकडतं, पण इथे आलं खूप गार वातावरण आहे. तर भेटलं काय तुका? तर गाईज, बंटीला एक लिंबू भेटलेला आहे आणि ते मी तुम्हाला दाखवतो. हे पहा ते लिंबू, हे हे तर हे एक लिंबू आम्हाला भेटलेलं आहे.
अशी हो मग.
तर अजून खूप काही बघण्यासारखं आहे आपल्याला, पण आपण बघूयाच. आता आम्ही थोडं नारळ पाडायच्या प्रोसेसमध्ये आहोत, कारण की आम्हाला नारळ पाडायची खूप खास झाली आहे. आणि मगाशी पण आलेलो, पण मी तेव्हा व्हिडिओ केला नाही, कारण <clears throat> तेव्हा वेळच नाही भेटला. आम्ही ते माडावरचे नारळ पाडत होतो. तर इथे आहेत ते नारळ, इथे इथे जे दिसत आहेत, पण आम्ही त्याच्यात ते 4 नारळ पाडले, त्यातले 3 चांगले निघाले आणि एकाच खराब झालं खोबरं, काळं काळं पडतं ना. आणि दीदी बिचारी आमची, तिचं चप्पल तुटलं, चप्पल तुटलं बिचारीचं.
आणि मी आता फिरू पण शकत नाही.
सो अशा प्रकारे आता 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 आपण बघणार आहोत काहीशे.
माझं काढ.
तर गाईज, अशा प्रकारे आम्ही आता नारळ पाडायच्या प्रोसेसमध्ये. भाई, तू काय बोलशील?
मी काय बोलतो, आम्ही सध्या नारळ पाडवून ह्याच्यात आहोत.
आम्ही नारळ पाडवतो आता, थोडं मालवणी. तर ओ, अशा प्रकारे आमची ती नाही केलं मी, आणि अशा प्रकारे ती मोडली आमची काठी आणि आमचे नारळ काढायचे राहिले. गाईज, खूप बॅड झालं. तर आपण भेटूया आता डायरेक्ट वरती, कारण की आता नारळ पाडवायचे नाहीये. बाय. कारण आम्ही इथे मजा मस्ती करतोय आणि आता हे विहिरीचं पाणी ते आम्ही वरती घेऊन जातो. आणि हा लिटरली खूप मोठा डोंगर आहे. हा समर्थ काहीतरी खातोय, ते खोबरं फोडलेलं होतं ते. अशा प्रकारे गाईज आम्ही चाललेलो आहोत. और हा एक रायवळ ना, हा रायवळ आंबा आहे. खूप मोठं झाड आहे गाईज, खूप मोठं आहे. हे छोटं कलम आहे आणि ते हे मोठं झाड आहे. ज्याचे रायवळच्या लागतात ना, म्हणजे मस्त लागतात ते. तर खूपच छान आंबे लागतात. आणि आम्ही आता चाललो आहोत वरती, कारण की काय खूप मोठा डोंगर आहे, आपल्याला तसं चढत चढत जायचं आहे वरती. तर एनर्जी ठेवायला पाहिजे आणि वरती जाऊन जेवण बनवतात ते बघायचं. म्हणजे आपण नाही बनवत, भटजी बनवतात, पण तरी सुद्धा. आणि आम्ही आता हा डोंगर चढत चढत जाणार आहोत. तर हे बघा, सगळेजण चढत आहेत आणि मागून येत आहेत अजून आमच्या मंडळी.
तर ऊनही खूप आहे आणि आम्ही तुम्हाला सांगू, पाणीसुद्धा नाही आहे. ते आणलंय पण ते भांडी घासायला, कारण की विहिरीचं पाणी थोडं खराब झालं आता, म्हणून. तर मी चाललो आहोत आता, बघूया. आम्ही हे शॉर्टकट काढतोय तिथून, तर इथून हे जात आहेत आणि खाली खूप असं खोल आहे, त्यामुळे मला खूप स्ट्रगल करून करून इथे जावं लागत आहे. तर काही अरे हा, अशा प्रकारे मी आणि तुम्हाला दाखवू अजून इथे डोंगर खूप असे खडक वगैरे आहे. तर खडक पार करून आम्हाला जायचं आहे. सर्वजण खडक पार कर आणि मी सुद्धा रेस लावलेली आहे. हे मोठं खडक जर आपण चढणार आहोत आता. हे सुद्धा आलेत आणि पण एक शॉर्टकटने जाऊया, म्हणजे त्यांच्याकडे पाणी आहे म्हणून येत आहेत. पण हे डोंगर चढून आम्हाला जावं लागणार आहे. मी पडलो परत. तुम्हाला एका झटक्यात झाला. तर बंटी बाबा कसा जाईल तो. <laughs> बंटी पण सरकते, कारण की खूप ही सरकणारी वाट आहे.
खोबरा रावला.
मी एका झटक्यात आणि असं खूप आहे डोंगर चढायचेच आहे. ओ my God guys, मी घसरतोय, त्याच्यातच चढतोय. हा, सो फायनली आम्ही वरती आलेलो आहोत. आता इथून प्लेन आहे थोडं आणि हे खाली खूप खोल आहे, खूप खूप जास्त. ते चढून आम्ही आलेलो आहोत आणि ते सगळेजण जेवण करते. सो नारळ आहे, तिथे जेवण करते आणि इथे
ते आम्ही आपली भांडी धुवसाठी आणलं.
कांदा वगैरे भाजते. सो मी आता दमलोय, तर डायरेक्ट मी तुम्हाला आता जेवणाच्या वेळेलाच बाय बाय.
ए, तू घरात बसा नसतो, यो बसा नसतो.
मगाशी काढत होतो ना.
प्रसाद ही आग भारी पेटवली.
आमच्याकडे कधीतरी होतच रे तू एकदा तरी.
रियांशचा गाणं वाजव, रियांशचा गाणं वाजव.
चप्पल घाल, चप्पल घाल तुला.
आम्ही तळ्यारच होतो इलो तेव्हा. हे काय गेले बबलूने काय गेले?
आधी पण तो नंतर केलं असतं.
नाही, शेतात टी शर्ट बिशर्ट काय नाही.
खाली गेली.
बाबा
टायर कसे आहे? टायर नको.
त्याला सांगितलं फक्त या तो गोलच बघा. काय तो रावत नाही.
थांब, हलू नको, हलू नको.
मिनी मिनी व्हिडिओ करू को. अरे बनव, हे बनव, अरे बनव बनव, अरे खरंच बनव.
अरे मुन्नू, या करू काय वाचतोय तू? तू युट्यूबरच ना?
अरे कर आता काय नाही, अरे लोकांका कळत तरी ब्राह्मण भोजन काय असतं का?
मग
हा कर.
हे आमचे बारके समर्थ.
लाकडा लाकडा.
नाही नाही, खाऊ कुठं.
हो.
महाराष्ट्र सगळ्यावर लावून महाराष्ट्रातला.
कोपऱ्यात पडतील.
संपून टाका, कमी करतात. वहिनी तुम्हाला अहो खावा सगळे.
कपात घालशील हा?
मग माका चाय देवा.
होय, हा हा.
तुका काढला फोटोग्राफर इलो की.
पेले आधी जरा वेटिंग वरच ना, वेटिंग वर पेले.
दे. तुका घेतले पहिलोच. चाय दे.
तुका घेवचे ना चाय?
काकांचो. नाही तरी पण तो सांगल्या टायमिंगलाच हजर झाला.
बा देवा महापुरुष भगवती कंदर आज या ठिकाणी आपल्या तुझ्याकडे सानुपत्र ब्राह्मण भोजन केलेलं आहे. त्या प्रित्यर्थ तुला मानाचं श्रीफळ ठेवलेलं आहे. त्याच्यावर आपलं तो राजी हो. कळत नकळत जर काय लहान थोरांची अन्नाची झाली असेल तर आपली तू पायाखाली घाल. गुरुअसरांचं, मुलाबाळांचं, सगळ्यांचं संरक्षण कर. इथपासून परदेशात जे कोण कुटुंबियातले वावरत असतील त्यांच्या हातापायी सांभाळ करून शेतात धंदा उद्योग जो काय व्यवसाय त्याच्या शहरा सवाशेर सर्वांना मिळवून दे. पूर्ण रखवले आधार यश देऊन भरत कर. आनंदी आनंद ठेवून तुझी सेवा चाकरी अशीच आनंदाने करून घे महाराज.
होय महाराजा.
महाराज पळाले. एवढे बॉम्ब वाटला.
शूटिंग चालू होते ना.
हा म्हणून नाही तर आवाज नाही फुटले असते कोणाचे.
आणि आम्ही मानता हो, जोरात मानता.
आम्ही जोरात म्हणतो.
जोरात.
समर्थ महाराज नुसते ना. जेवतो ना.
हो.
जेवणात जाती चप्पल, जेवणात जाती.
जाणार.
गाण्याची भेंडी शोधायची ना घरी फ्रीजमध्ये.